नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे कॉंग्रेसचा पंतप्रधान आता देशाला चालेल काय? मित्र हो, मी गेली साठ वर्ष त्याहून अधिक काळ पत्रकारिता करीत आहे. मी अतिशय चांगले संपादक बघितलेत, त्यांची विद्वत्ता, त्यांची लिहिण्याची शैली, त्यांचा विषयाचा आवाका, त्यामुळे मी त्यांच्याकडे आकर्षिला जात असे. त्यातले दुर्दैवानं काही संपादक असे होते की ते शरद पवारांचे मित्र आहेत की नोकर आहेत असा प्रश्न पडावा असं त्यांचं वाग वागणं थोडंसं दुबळेपणाचं, कमीपणाचं होतं. त्यांची सगळ्यांची नावं घेण्याची काही आत्ता आवश्यकता नाही. मला एका गोष्टीचं कौतुक वाटतं, ते म्हणजे असा संशय तुम्ही संजय राऊत यांच्याविषयी घेऊ शकत नाही. शिवसेनेचे खासदार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे बोलविता धनी म्हणा किंवा यांचं माउथपीस म्हणा, यांची तुतारी म्हणा, संजय राऊत हे लपवून ठेवत नाहीत, रोखठोक असतं त्यांचं. तुम्ही शरद पवारांचे ते हस्तक आहेत असं उघड म्हणू शकता. तसेच ते बोलत असतात. ते अर्थात कोणत्याही विषयावर बोलतात, पण शरद पवारांविषयी बोलायचं म्हटलं की त्यांना असं भरून येतं. सागराला जशी भरती येते तशी त्यांना भरती येते. सध्या ते सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. सांगलीची जागा शिवसेनेला लढवायची आहे. आम्ही कोल्हापूर, आणखीन कुठली तरी विदर्भातली रामटेक किंवा अशीच कोणती तरी एक जागा काँग्रेससाठी सोडली आहे. त्यामुळे काँग्रेसने आता सांगलीची हे मागू नये. कॉंग्रेसचा पंतप्रधान करायला आम्ही पाठिंबा देतोय की नाही, मग एका जागेसाठी तुम्ही आमच्या विरोधात जाऊ नका, अशी संजय राऊतांनी काँग्रेसला समजावणी, धमकी दिली एक प्रकारे. कॉंग्रेसचा पंतप्रधान करणार, येणार, अशी घोषणा संजय राऊतांनी केली आहे. आणि ही शिवसेनेची अधिकृत भूमिका आहे की संपूर्ण शिवसेना, बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना कॉंग्रेसचा पंतप्रधान होणार म्हणून झटते, पंतप्रधान व्हावा म्हणून झटते आहे. हे एक हिंदुत्वनिष्ठ पंतप्रधान, त्याचा पाडाव व्हावा म्हणून बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना झटते आहे, मेहनत करते आहे, आकाश पाताळ एक करण्याची भाषा करत आहे. आता याच्यामध्ये गंमत कशी आहे पहा, कॉंग्रेसचा पंतप्रधान असं मोघम संजय राऊत बोललेत. उद्या यावेळेला खरोखर असं काहीतरी झालं की भाजपला अपेक्षेपेक्षा थोड्या कमी जागा मिळाल्या आणि दुसरा कोणीतरी दुसऱ्या पक्षाचा प्रतिनिधी पंतप्रधान म्हणून निवडायचं ठरलं, तर मग त्यावेळेला जर राहुल गांधी, सोनिया गांधी आणखीन कोणी यांच्याविषयी एकमत होत नसेल आणि ते एकमत होत नाही असंच दाखवायचं, तर त्यावेळेला शरद पवारांचं नाव पुढे करायचं आणि मग शरद पवारांना पंतप्रधान करायचं. असा हा खरा कावा आहे, डाव आहे, कारस्थान आहे. शरद पवारांना पंतप्रधान करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना झटते आहे. त्याचा अर्थात दुसरा भाग आहेच की जर शरद पवार पंतप्रधान झाले तर उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार हे नक्की. कारण इतका सोयीस्कर आपण म्हणू तसा बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, मी उठ म्हटल्यावर उठणारा आणि बस म्हटल्यावर बसणारा मला मुख्यमंत्री हवा आहे. ते उद्धव ठाकरे यांनी खरं करून दाखवायचं ठरवलं. शरद पवारांनी उठ म्हटलं की ते उठतात, बस म्हटलं की ते बसतात, मंत्रालयात तुम्ही येऊ नका म्हटलं की ते जात नाहीत, मातोश्रीच्या बाहेर तुम्ही पडायचं नाही म्हटलं की ते पडत नाहीत. तेव्हा शरद पवारांना पंतप्रधान करण्यासाठी ही सगळी धडपड चालू आहे. जयंतराव साळगावकरांनी बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं होतं की संजय राऊतांवर विश्वास ठेवू नका. बाळासाहेबांनी का ऐकलं नाही मला काही माहीत नाही. काहीतरी दुसरी कारणं, दुसरा दबाव, दुसरं काहीतरी असं कारण असू शकेल. पण आज जर बाळासाहेब ठाकरे कुठे असतील तर ते विचार करत असतील की अरे कॉंग्रेसचा पंतप्रधान, हिंदुत्वनिष्ठ पंतप्रधानाला पाडून कॉंग्रेसचा पंतप्रधान करण्यासाठी मी शिवसेनेला जन्म दिला का? आता देशाला हे चालेल का ते बघायला पाहिजे. मोदींची आता सवय झाली आहे. मोदींनी काय सवय लावली आता आपण पाच गोष्टी लक्षात घेऊ. पहिल्यांदा म्हणजे मोदी स्वतः. मोदी हे यांनी गेल्या दहा वर्षात एकही दिवस विश्रांती घेतलेली नाही. ते स्वतःसाठी काही करत नाहीत, ते आपल्या परिवारासाठी म्हणजे कुटुंबासाठी. परिवार त्यांचा संब चौदा कोटी एकशे चौदा कोटी संपूर्ण त्यांचा परिवार आहे, तो भाग वेगळा, ती भाषा वेगळी. पण त्यांना काहीतरी स्वार्थ आहे, पुढच्या दहा पिढ्यांची बेगमी करून ठेवायचे, असं मोदी काही करत नाहीत. आणि मोदींसमोर पुढच्या पन्नास वर्षाचं, पन पंचवीस वर्षाचं, दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताच्या भवितव्याचं नियोजन, आखीव रेखीव नियोजन काढून आहे, ठेवलेलं आहे, सिद्ध आहे. त्याप्रमाणे ते काम करत आहेत. ते दुसऱ्याला विश्रांती घेऊ देत नाहीत, कामाला लावतात, स्वतः काम करतात, दुसऱ्याला खाऊ देत नाहीत, स्वतः खात नाहीत. त्यामुळे हा एक निस्संग ऋषी कोणीतरी आहे, तो आपल्याला पंतप्रधान म्हणून मिळाला आहे, ही लोकांना सवय झाली आहे. मोदींचं दुसरं वैशिष्ट्य काय आहे की त्यांनी सामान्य माणसाचा विचार, त्याच्या सवयी, आवडीनिवडी सगळं बदलायचं. आणि तो जो व्यक्तिपुरता विचार करत होता, आता त्याला समष्टीचा विचार, तू समाजाचं काहीतरी लेणं लागतोस. अंत्योदयाची कल्पना मोदींनी जेवढी राबवली तेवढी दुसरी कोणी राबवलेली नाही. मोदींनी आत्मनिर्भर केलंय प्रत्येकाला आणि त्यामुळं देश कुठल्या कुठे स्वावलंबी झालाय. आणि पूर्वी जो आयात करत होता तो आता निर्यात करतोय अनेक गोष्टी. तो चंद्रावर पण पाठवतोय माहिती गोळा करायला साधनं. त्या कुठेही सृजनशीलतेला भारताच्या आता अटकाव नाही आहे, कोणी घाबरत नाही आहे. याचा परिणाम जागतिक क्षेत्रामध्ये भारताची प्रतिमा अत्यंत उंच झालेली आहे. पूर्वीचे पंतप्रधान कसे होते, तर जग भारताकडे कसं बघत असे की पाकिस्तानची समस्या यापैकी एकालाही सोडवता येणार नाही, काश्मीरची प्रश्न समस्या सोडवता येणार नाही. काश्मीरला घाबरून राज्यकारभार करणारा देश, एवढा मोठा देश काश्मीरला, पाकिस्तानला घाबरून राज्यकारभार करतो. आता गेल्या दहा वर्षामध्ये जगाला हे कळून चुकले की मोदी पंतप्रधान आहे तोपर्यंत पाकिस्तानमध्ये घबराट आहे, पाकिस्तानचे राज्यकर्ते किंग कर्तव्य मूढ झालेत, आपण काय करायचं या माणसाचं, असा त्यांना प्रश्न पडलाय. संपूर्ण भारताची प्रतिमा बदललेली आहे. सगळ्यात मोठा विशेष म्हणजे भारतातला हिंदू आता ताठमानेनं चालतोय, जगतोय. त्याच्यावर आता बंधनं नाही आहेत कुठली, त्याच्या सृजनशीलतेवर बंध, एक मानसिक दडपण होतं. आत्ताचे पंतप्रधान मुसलमानाचा विचार करून राज्यकारभार करत असत, मोदी हे हिंदूचा विचार करून राज्यकारभार करतात. आणि हिंदूचा विचार जेव्हा ते करतात तेव्हा आपोआप मुसलमानाचा सुद्धा ते विचार करतात, कारण मोदी मुसलमानांना परके मानत नाहीत, ते हिंदूंचे सहोदर मानतात. हिंदूंना जर चांगले दिवस आले तर मुसलमानांना सुद्धा चांगले दिवस येतील याची मोदींना खात्री आहे. शेवटचा मोदींचा विशेष काय आहे? मोदी हा पहिला पंतप्रधान आहे ज्यांनी आपल्या दैवतांचं, भारताची जी दैवतं आहेत त्यांची पुनर्स्थापना केली आहे. मोंगलांच्या बारा मोंगलांचं जे आक्रमण भारतावर झालं आणि त्या दृष्टीनं जे मानभंग भंग झाला आहे भारताचा, तो मोदी भरून काढतायत. मंदिरं फोडली ना मोगलांनी, मोदींनी राम मंदिर बांधून दाखवलं आणि भारताला त्याचं दैवत परत केलं. महिलांचं अपहरण केलं ना मोगलांनी, मोदींनी असं ठरवलं याचा जर सूड घ्यायचा असेल तर मुसलमान स्त्रिया भारतात ज्या आहेत त्यांचा उद्धार आपण करायला पाहिजे, म्हणून त्यांना ट्रिपल तलाकातून मुक्तता दिली मोदींनी. ती मोदींची कामाची पद्धतच अगदी वेगळी आहे. असा पंतप्रधान हे संजय गांधी कुठून आणणार आहेत? राहुल गांधी आणि शरद पवार असे दोन सध्या त्यांच्या पुढं पर्याय आहेत. राहुल गांधी आणि शरद पवार या दोघांनी मिळून जरी राज्यकारभार करायचं ठरवलं तरी ते मोदींच्या पासंगाला पुरतील का, याचा विचार सर्वसामान्य जनता करेल आणि त्याप्रमाणे निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी मतदान होईल आणि त्याप्रमाणे निवडणुकीचा निर्णय लागेल. त्या दिवशी संजय राऊत यांची प्रतिक्रिया काय असेल हे बघणं मनोरंजक होईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.